बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची दमदार सुरुवात झाली आहे आणि पहिलाच आठवडा स्पर्धकांनी गाजवलाय. पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीची आणि घरातील सदस्यांची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अशातच बिग बॉस मराठीचे माजी स्पर्धकसुद्धा सोशल मीडियावरून यंदाच्या स्पर्धकाविषयी आपली मतं मांडताना दिसत आहे. तर आता तिसऱ्या पर्वाची मीरा जगन्नाथ हिने सुद्धा आपलं मत सोशल मीडियावर मांडलंय. मीरासुद्धा तिच्या सीझनमध्ये अगदी पहिल्या दिवसापासून चर्चेत आली होती आणि अगदी शेवटपर्यंत टिकली होती. तर आता मात्र तिला आर्या जाधव आवडताना दिसते. आर्यासुद्धा घरात सगळ्यांना चांगलीच नडताना दिसते आणि म्हणूनच मीराने आर्याचा एक प्रोमो सोशल मीडियावरून शेअर करत लिहिले की ये बंदी में दम है. तर तुम्हाला आर्या जाधव आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.